याच्यासारखा नालायक पंतप्रधान कोण झाला नाही असं ते असणारं त्यांना. हे नालायक हा शब्द वापरत नाही, मी त्याच्यामध्ये जोडलाय एवढं मी कबूल करतो. त्याला ते मेजर असल्यामुळे सभ्यतेची भाषा, आपण रस्त्यावरती असल्यामुळे लोकांची भाषा बोलतो. आणि ते आज असताना म्हणतात आहे की अरुणाचल प्रदेश, लडाख सारखा प्रदेश, या ठिकाणी चायना आपल्या छाताडावरती येऊन बसलेला आहे आणि हा माणूस मिलिटरीतल्या अधिकाऱ्यांना काहीही आदेश देत नाही अशी असणारी परिस्थिती, काहीही आदेश देत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. त्या इलेक्ट्रल बॉन्ड म्हणजे असणारा मतदानाचा बॉन्ड जो आहे, मताचा जो बॉन्ड आहे, त्याच्यातून आता बाहेर पडलेला आहे की चायनाकडून सुद्धा याला पैसे आलेत अशी परिस्थिती आहे.
गुगल पे फॉर बिझनेसवर 20 रुपये मिळाले.
चायनाच्या कंपनीच्या मार्फत बीजेपीच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत, हे आता बाहेर पडलंय. मोदी, आम्ही तुम्हाला असणारा विचारतो की चायना तुम्हाला असणारा ब्लॅकमेल करत होती का? चायना तुम्हाला असणारा ब्लॅकमेल करत होती का की आम्ही तुम्हाला रोख रक्कम दिलेली आहे मताच्या बॉन्ड निमित्ताने, ते बाहेर करू, तुम्ही गप्प बसा का? टिट फॉर टॅट इंग्रजीमध्ये जे म्हणतात त्या पद्धत तुम्ही पैसे घेतलेले आहेत, आता तुम्ही आमचं भिंग काढणार असाल तर आम्ही तुमचं भिंग काढू. त्याच्यामुळे तू भी चूप मैं भी चूप, प्रोफेसर गपचूप अशी जे म्हण आपली आहे ते चाललेलं आहे आणि ते देशाला प्रचंड मोठं धोकादायक आहे, हे आपण असताना लक्षात. मी म्हणत नाहीये, ते आर्मीतली लोकच म्हणतात आहेत, आर्मीतली लोक म्हणतात आहेत. आता असताना आपण एका जवानाला आदरांजली वाहिली. गेल्या 6 महिन्यामध्ये हा पाकिस्तान बॉर्डरवरती शहीद झाला अशी असणारी परिस्थिती आहे. गेल्या 6 महिन्यामध्ये एकतरी पाकिस्तान सोल्जर मारला अशी बातमी आली आहे का? आली आहे का? मला इंदिरा गांधींची आठवण येते या ठिकाणी, आणि त्याचं कारण असं आहे की तिला ज्यावेळेस संधी मिळाली, तिने एका पाकिस्तानचे 2 पाकिस्तान करून मोकळे झाले.
आज पाकिस्तान पूर्ण कर्जबाजारी झालेला आहे. इंदिरा गांधींची आठवण येते ह्याचं कारण की तिच्यासारखा व्यक्ती किंवा ती स्वतः आजच्या खाणीत असती तर पाकिस्तानचे 5 तुकडे करून ती मोकळी झाली असती आणि आपल्या मानगुटीवरती ते सैन्यातून सैन्य जे असताना दर दिवशी शहीद होत आहे त्याच्यातून त्यांनी सुटका पाहिली असती. हा नुसता बोंबलतो लाल किल्ल्यावरनं, बलुचिस्तान अलग करके रहूंगा. अरे गाठ्या खाणारा माणूस कुठं गोळ्या चालवतो का? त्याला हिंमत लागते, त्याला हिंमत लागते, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आजची गरज असं मी त्या ठिकाणी मानतोय की हे सरकार गेलं पाहिजे. पुजाऱ्याचा डोळा कशावरती असतो? आता मला म्हणा, इलेक्ट्रोल बॉन्ड नंतर काय बाहेर पडलं की पुजाऱ्यांनी पुन्हा पैशालाच महत्त्व दिलं, लुटीलाच महत्त्व दिलं आणि लोकांना वाऱ्यावर सोडलं, अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे हा कापसाचा एरिया, सोयाबीनचा एरिया.